Dhananjay मुंडेंनी आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी आता बंजारा समाजाच्या नेत्यांनी केली.
आम्ही सर्व बंजारा समाजाच्या वतीनं सांगू शकतो की बंजारा आणि वंजारा हा एक नाही आहे. बंजारा समाज हा राहण्यासाठी वेगळा राहतो. त्यांची वेशभूषा असेल, बोलण्याची पद्धत असेल, वागण्याची पद्धत असेल, हे कुठंतरी खूप वेगळं वळण <clears throat> कुठंतरी खूप वेगळं आहे. आणि या सभेला मतदानासाठी असेल किंवा त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी असेल, एक या सभेला एक वेगळं वळण देण्याचं काम मुंडे साहेबांनी केलेलं आहे. तर वंजारा आणि बंजारा हा सरसकट वेगळा आहे, ही आमची स्पष्ट भूमिका आहे.
आरक्षणाच्या विषयामध्ये जर असेल तर बंजारा समाज ह्याच्या चालीरीती, वेश परंपरा, रूढी परंपरा संपूर्णपणे वेगळे आहेत आणि याच्यामध्ये वंजारी आणि बंजारी या आरक्षणाच्या विषयामध्ये वेगवेगळे आहे, ते वेगवेगळ्या वर्गात असणं गरजेचं आहे. त्यामुळे काही तरुण मंडळाने, आमच्या तरुण बंजारा बांधवाने त्या वाक्याचा निषेध केलेला आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.